Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. दारूच्या नशेत चुलत्याला शिवीगाळ करत मारहाण करण्याची घटना संगमनेर तालुक्यातील साकूर या गावामध्ये घडली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की साकूर गावातील बालम हसन शेख हे आपल्या कुटुंबासोबत राहत असून त्यांचा पुतण्या कुदरत आयुब शेख यांनी दारू पिऊन येऊन कोणतंही कारण नसताना बालम शेख यांना शिवीगाळ करायला सुरुवात केली. तर तू मला शिवीगाळ करू नको, तुझा कोणता विषय असन तो मला उद्या सकाळी तू चांगल्या परिस्थितीमध्ये असल्यावर सांग, नाहीतर माझ्याशी चर्चा करू नको असं सांगितल्यावर आरोपी कुदरत आयुब शेख याला राग आला. तर राग येऊन त्यानं कोयत्यानं बालम हसन शेख यांच्यावरती वार केले. घारगाव पोलीस स्टेशन येथे आरोपी कुदरत आयुब शेख यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून आरोपी अद्याप फरार आहे. तर आरोपीपासून आम्हाला धोका असून या आरोपीला घारगाव पोलिसांनी लवकर अटक करावी अशी मागणी फिर्यादी बालम शेख यांनी केली आहे.
बालम हसन, माझं नाव बालम हसन शेख आहे. मी रविवारी इथं कचरा टाकण्यासाठी घरामागं तिथं गेलो. त्याने तिथं रस्ता आहे तिथून तो आला गाडी घेऊन दारू पिऊन माझ्या अंगावर चढवली गाडी, माझ्या पायाला लागलं. आमची थोडी बाचाबाची झाली. मग तो तेव्हापासून तो माझ्या क- कोयता घेऊन फिरून राहिला मला मारायसाठी. आणि अं, याच्या दिवशी गुरुवारी हा रविवारी रविवारी त्याने मला रस्त्यात अडून, इथं मी गावात जात होतो, रस्त्याने अडून मला गाडी गाडी मारून त्याने कोयत्याने मारलं मला. आणि तो माझ्या मुलीला शाळेत निघाले की सकाळी कपडे बिपडे टाकले की शाळेचे, तर लगेच तो कोयता घेऊन निघतो. तिला माहिती आहे का त्याच्या बाप तिथं सोडायला जाणार, त्याच्या परत येणार, त्याला मारणार. माझी मुलगी भीती, ती कॉलेज जाय जाऊन नाही राहिली, ती तिला धमकी दिली त्यांनी. त्याला पोलिसांनी अटक करावी, त्याच्यापासून आम्हाला धोका आहे.